हे आकाशातले स्टार नाहीत, हे आपल्या घरातले स्टार मी बनवलेले खाण्यासाठी हे स्टार बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती मस्त दिसत आहे. चला तर मग मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. ही मुगाची डाळ आहे, मी दोन तीन तास छान भिजू घातलेली. त्यानंतर यामधली थोडीशी एक दोन चम्मच डाळ मी साईडला काढून ठेवली. आता सर्व डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान अशी याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. त्यामध्ये दोन तीन पाकळ्या लसणाच्या टाकल्या, दोन तीन मिरच्या टाकून दिलेल्या आहेत. याचं मी आता झाकण लावून एकदम बारीक अशी मी याची पेस्ट बनवून घेणार आहे. पाणी वगैरे थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. हे बघा अशी पेस्ट बनलेली आहे. त्यानंतर आता या पेस्टला मी एका टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे. त्यानंतर आता यामध्ये मी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं तेवढं तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, मुगाची डाळ जी साईडला काढून ठेवली होती दोन चम्मच ती टाकून दिली. हे तीळ टाकत आहे मी. त्यानंतर आता मसाले ॲड करायचं, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट टाकून द्यायचं. लाल तिखट थोडं टाकायचं. त्यानंतर जिरे टाकत आहे, जे आपण भांड्यामध्ये वाटून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये पाणी टाकून मी पाणी टाकलेलं आहे मध्ये. आता त्यावरती थोडंसं तूप टाकणार आहे. तुम्ही तेल पण टाकू शकता. तूप मी यासाठी टाकलं की टेस्ट खूप छान येते. त्यानंतर या पिठाला मी मळून घेणार आहे हातानं. तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी टाकायचं, छान पिठाला मळून घ्यायचं. तुम्हाला अजून पीठ लागत असलं तर तुम्ही टाकू शकता. खूप छान, खूप लवकर होणारी रेसिपी आहे. त्यानंतर मी तेल ठेवलेलं गॅसवरती, तुम्ही बघू शकता थोडंसं पीठ घेतलेलं आहे, छान हातावरती गोल फिरवून घेतले आणि मी याची आता छान अशी चपाती लाटून घेणार आहेत. एकदम पातळ लाटून घ्यायची, जाड वगैरे अजिबात घ्यायची नाही. जेवढं तुम्ही पातळ करसाल तेवढं ते एकदम कुडूम कुडूम होतात, ठुसूळ होतात, खाण्यासाठी खूप छान लागतात. जाड केल्यानंतर मग ते एकदम पुरी टाईप होते, मग ते असं स्टोअर करून ठेवण्यासाठी व्यवस्थित लागत नाही आणि टेस्टला पण छान लागत नाही. गरम गरम छान लागतात पण नंतर छान लागत नाहीत, म्हणून शक्य तेवढं पातळ बनवून घ्यायचं. बेलनं बघा, हे बेलनं मी असं यूज केलेलं आहे. त्यानंतर तुमच्याकडे डब्बा वगैरे असतं तुम्ही त्याला डब्याचं गोल गोल करून घेऊ शकता, पण माझ्याकडे स्टारचं होतं म्हणून मी स्टारचे आकार दिलेला आहे. तुम्हाला हवा ते आकार तुम्ही देऊ शकता, शंकरपाळ्याचा वगैरे, नंतर ड झाकण वगैरे असतं त्याच्याने पण तुम्ही करू शकता, पण माझ्याकडे ते होतं मी त्याच्यानेच केले. त्यानंतर काट्याचा चम्मच घेऊन त्याच्यावर असे स्टार्स करून घ्यायचे, म्हणजे ते तेलामध्ये गेल्यानंतर फुगले नाही पाहिजेत. जर तुम्ही तसंच टाकलं तर मग ते फुगतात, त्यामुळे काट्याच्या चमच्यानं त्यावर असं एक दोन ठिकाणी रवून घ्यायचं, म्हणजे त्याला छेद पडल्यानंतर ते फुगत नाहीत. ते सर्व साईडचं काढले, हे स्टार झालेले आहेत माझे, तुम्ही बघू शकता एकदम छान असे दिसत आहेत. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक एक करून मी आता तळून घेणार आहे.
गॅस बारीक ठेवायचा, गॅस न फुल नका ठेवू कारण करपून जातात. तुम्ही बघू शकता तेलामध्ये कसं आकाशातले तारे चमक चमकतात ना, तसे माझे तेलामध्ये हे मी बनवलेले तारे चमकत आहेत. तुम्ही बघू शकता, बघताच याला खावा वाटावा अशी ही रेसिपी आहे. किती छान दिसत आहेत ना, नाईटला जसे तारे आकाशात दिसतात तसेच हे तारे तेलात दिसत आहे. छान मी तळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता जास्त लाल पण नाहीत, हे असं मस्त कुडूम कुडूम झालेले आहेत. तर तयार आहे ही आपली रेसिपी. सर्व स्टार करून घेतलेले आहेत. हे बघा एकदम छान असा स्टार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान रेसिपी आहे. एकदा बनवून जर तुम्ही ठेवलं तर महिनाभर इझी जाते. टूरला जायचं असलं तर बनवून घेऊ जाऊ शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता, चार वाजताच्या चहासोबत खाऊ शकता. ऑल टाईम ही रेसिपी तुम्हाला फिट आहे, कुठे पण खा आणि हेल्दी आहे. विशेष म्हणजे मुगाच्या डाळीपासून बनवली असल्यामुळे खूप हेल्दी आहे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनेलला अजून लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा आणि शेअर पण करा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा आणि मस्त राहा. Bye bye.